अर्थसंकल्प म्हटले की लोकांना प्राप्तिकरात सवलत मिळणार याची सर्वाधिक उत्सुकता असते. हा करही सरकारला मिळणाऱ्या उत्पन्नापैकी महत्त्वाचा स्रोत आहे. त्यामुळे सरकारलाही कर कमी अधिक करताना आर्थिक स्थितीचा विचार करावा लागतो. भारतासह अनेक देशांची हीच स्थिती आहे. पण असे काही देश आहेत जिथे एक रुपयाही प्राप्तिकर वसूल केला जात नाही, तर काही देशांमध्ये भारतापेक्षा जास्त कर लावला जातो. भारतात उत्पन्नानुसार कमी अधिक प्रमाणात प्राप्तिकर घेतला जातो. पुढील काही दिवसातच अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशातील लोकांचे लक्ष प्राप्तिकरातून सूट मिळणार की नाही याकडे लागले आहे. संयुक्त अरब अमिरात या देशातील नागरिकांना मात्र त्याची अजिबात चिंता नसते. संयुक्त अरब अमिरात USA या देशामध्ये लोकांकडून एकही रुपयाचे प्राप्तिकर घेतले जात नाही. तेथील सरकारकडून व्हॅट आणि इतर शुल्क आकारले जाते. या देशाची सर्व अर्थव्यवस्था तेल आणि पर्यटनावर अधिक अवलंबून आहे. त्यामुळे लोकांना करातून सवलत देण्यात आली आहे. टॅक्स फ्री देशांमध्ये बहारीन या देशाचाही समावेश होतो. या देशातील जनतेकडून एक रुपयाही कर घेतला जात नाही. या देशाची अर्थव्यवस्था प्रामुख्याने प्रत्यक्ष कर व इतर शुल्कावर अवलंबून आहे. कुवेत हा देशही नागरिकांना प्राप्तिकरातून सवलत देतो. आर्थिक व्यवस्था तेलातून मिळणाऱ्या कमाईवर अवलंबून असून त्यातूनच अमाप पैसा मिळतो. त्यामुळे नागरिकांकडून एक रुपयाही घेतला जात नाही. या देशाच्या रांगेत सौदी अरेबियाही आहे. लोकांना आपल्या कमाईतील एक रुपयाही सरकारला द्यावा लागत नाही. या देशात अप्रत्यक्ष कर व्यवस्था आहे. The Bahamas, Oman या देशांमधील नागरिकही प्राप्तिकर देत नाहीत. असे असूनही या देशाची अर्थव्यवस्था मजबूत असल्याचे दिसते. प्रामुख्याने तेल निर्यात आणि पर्यटन यावर या देशाची अर्थव्यवस्था अवलंबून आहे. काही देश असेही आहेत जिथे मोठ्या प्रमाणात प्राप्तिकर वसूल केला जातो. त्यामुळे प्रामुख्याने विकसित देशांचा समावेश होतो. त्यात पहिल्या क्रमांकावर आयव्हरी कोस्ट आहे, तिथे 60% टॅक्स आकारला जातो. फिनलंड या देशात तब्बल 57.3% प्राप्तिकर आकारला जातो. मात्र देशातील सर्व नागरिकांना मोफत उपचार दिले जातात. बेरोजगार भत्ता, पेन्शन अशा अनेक योजना या कराच्या रकमेतून दिल्या जातात. जपानमध्येही 55.99%, मध्ये 55.9% तर ऑस्ट्रियामध्ये 55% प्राप्तिकर वसूल केला जातो. त्याचप्रमाणे स्वीडनमध्ये, बेल्जियममध्ये 50 टक्क्याहून अधिक कर वसूल केला जातो. या देशांची अर्थव्यवस्था अधिक सक्षम मानली जाते. देश नागरिकांना उच्च दर्जाच्या सुविधा देण्यामध्येही हे देश आघाडीवर आहेत.